नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सायनॉप्टिक माहिती बघू. 925 HPA wind चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक हलका चक्रवात दक्षिण कर्नाटकावर स्थित आहे आणि त्याला संलग्न द्रोणिका मराठवाडा, विदर्भ ते मध्य प्रदेशपर्यंत जात आहे. तसेच चार्ट 2मध्ये सुद्धा हीच परिस्थिती आपल्याला दिसत आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी 12 मेला विदर्भामध्ये अमरावती, वर्धा आणि वाशिम जिल्ह्यात बहुधा सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर बुलढाणा, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात विरळ ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 13 मेला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि वाशिम जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात विरळ ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 14 मेला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर आणि वाशिम जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात विरळ ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 12 मेला विदर्भामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर आणि वाशिम जिल्ह्यात ओलावृष्टी होण्याची शक्यता आहे किंवा गारपीट होण्याची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाट आणि वाऱ्याची गती 40 ते 50 किंवा 30 ते 40 राहण्याची पण शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 13 मेला विदर्भामध्ये यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात गारपीट होण्याची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 40 ते 50 प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 14 मेला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील 5 दिवस कमाल तापमानात फारसा मोठा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुकवर तसेच यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.